केलं.
नमस्कार फ्रेंड, मी Vidya, Mr and Mrs Raval या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर 2025 या वर्षी चिपळूण येथे कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. तर बरेचसेच तुम्हाला येथे बघायला मिळेल, माहिती मिळेल. चला तर मग आपण बघू काय काय आहे ते कृषी प्रदर्शनमध्ये.
या गाडीमुळे वाहतूक व्यवस्थेमध्ये अडथळा निर्माण झाला. या गाडीचे मालक आपणास विनंती आहे की आपली गाडी पार्किंग झोन
डिजाइन ये हैंडल को फ्राई तो नहीं आते, दबाने का, प्रेस करने का सर. प्रेस करे तो कोई भी आइटम, ये चक्का फिरोले तो डिजाइन पड़ना, दबाने का और साथ में घुमाने का तो ऐसा डिजाइन आता आपका. यह डिजाइन वाला कुरकुरे गाठिया आइटम तैयार होता है. बहुत सारे लोग हैंडल को घुमाते हैं, हैंडल को घुमाने से आता नहीं, दबाने का, दबाने से बनता आपका. जो घर के लिए, किचन के लिए छान आइटम. और 100 रुपया कीमत, काय जास्ती नाही, फक्त 100. और विचार करणार नाही, हे तुमच्या गाव में, मार्केट में, बाजार में भेटणार नाही.
हे काय मोदक सारखं?
हे बघा बारीक शेव, बारीक शेव बनाते, शेमिया बनाते, मिक्सचर बनाते, खारा बनाते. ये फर्मी को साचे को लगा देना, पेस्ट को भर देना मैं. और यहाँ से देखिए दबाने का, जो घर पे हल्दीराम का भुजिया बनाते, शेव बनाते, तो ये देखो शेवा आइटम तैयार होता. जैसा फर्मा साचा डालते आइटम डिजाइन आपका बनके रेडी. 15 डिजाइन और एक मशीन पूर्ण सेट आ रहे हैं आपका. केवल फर्मी को साचे को चेंज करने का. घर पे चकली बनाओ, मुरको बनाओ, काटे शेव बनाओ, गाठिया बनाओ, नमकीन बनाओ, तो ये देखो चकली वाले फर्मी को साचे को लगा देना.
किती बसणार ह्याच्या चकल्या?
1 केजी 10 मिनिट में तयार होना, एक बार में 6 चकली पडणार. घरसाठी किचनसाठी छान होते ना, इसमें ताकद नाही लागणार, जोर नाही लागणार, फक्त दाबायचे. हे बघा चकली डिझाईन पाहिजे का चक्का फिरवायचे, हे काटावाला डिझाईन वाला छान वाला चकली तैयार होना. घर पे वड़िया तैयार करते, सांडगिया बनाते, तो हे बघा वड़िया 100 का, 100 का पूर्ण सेट, जैसा वड़िया सांडगिया आइटम तैयार होना.
गाडी आहे ना छान.
कीमत कुछ भी नहीं, चाय पानी के दाम में मशीन. घर के लिए किचन के लिए आपका छान आइटम आता है. मशीन देखना, ये देखो ऐसा पूरा सेट आया था मैडम, फाइबर में, टूटेगा नहीं, खराब नहीं होगा. 100 का पूरा सेट, पूरा डिजाइनर है. घर के लिए किचन के लिए अच्छी आइटम है, घर यूज आइटम है.
हात, मान, कंबर, गुडघे, सांधे, पूर्ण ऑल बॉडी मसाज होणार.
किती रुपयाला मशीन आहे ही?
हे 3200 रुपये प्राईस आहे. ऑफरमध्ये तुम्हाला 2200 रुपये भेटणार, एक वर्षाची वॉरंटी आहे.
3200चं 2200 प्लस 10% डिस्काउंट 2000 पर्यंत भेटून जाईल तुम्हाला. एक वर्ष वॉरंटी वगैरे सगळं येतं. ह्याच्यामध्ये 7 अटॅचमेंट आहेत. त्यामध्ये हेड मसाज, चेहरा मसाज, तळ पायाचा, तळ हाताचा, पोटाचा वगैरे सगळं येणार.
मानेच्या इथे बघू जरा.
काय इफेक्ट वाटतोय काय?
वाटतं थोडंसं, म्हणजे रिलॅक्स वाटतं थोडंफार, पण काय साईड इफेक्ट वगैरे नाही ना?
नाही, साईड इफेक्टिव्ह काहीही नाही मॅडम. यात तुम्हाला 7 अटॅचमेंट भेटणार वेगवेगळे,
पाठीचा मणका दुखतो का?
हा,
7 मणक्याला वगैरे जे त्रास होते त्या मणक्यासाठी तुम्हाला वेगळे भेटणार,
ते हे मिळणार का वेगवेगळे
चेंज करायचे आहेत ते.
चेंज करायला या?
चेंज करायचे असे 7 एस्टिमेट भेटणार तुम्हाला.
हे मणक्याचे याच्यासाठी
हा, हे मणक्यासाठी
या सर. आज वगैरे दुखते ना, उष्णता वगैरे झाली, घाम वगैरे सुटतो वगैरे, त्याच्यासाठी ते करता येतं.
अच्छा. गॉड. ते होतं पण.
नाही, थोडं हे करा, कारण त्वचा कसं सेन्सिटिव्ह असते ना ते आपली, त्याच्यामुळे ते आपण फ्लोरिंग वगैरे असतं तेव्हा चालतो ना, त्याच्यामुळे ते होत नाही.
हा. हा.
पण चालल्यानंतर तुमचं पूर्ण रिलॅक्शन होऊन जाईल.
वास वास खूप असं म्हणजे
दोन पावलं चालून बघा.
फक्त चालून बघा, विदाऊट चपलाचं चालून बघा. तुम्हाला दोन्ही पायामध्ये तुम्हाला थोडासा फरक जाणवेल काय असा एखादा एक दुसरा पाय असा जड आल्यासारखं वाटेल आणि दुसरा आहे ना असं सॉफ्ट झाल्यासारखं वाटेल.
जरा आणि सांगा माहिती.
हे आहे ना, हे आपल्या सकाळी अर्धा ग्लास कोमट पाणी पोटावर घ्यायचं आणि पोटावरती फिरायचं. त्याच्यामुळे कसं होतं की पोटाचे स्टमकचं वगैरे जे प्रॉब्लेम आहेत वगैरे ते सॉफ्ट वगैरे होऊन जातं. दुसरं येतं हे गोल्डनमध्ये येतं, तळपायासाठी येतं. हां,
मशीनला अटॅच करून दाखवा कसं ते.
कोणतंही मशीन हे करण्यासाठी आहे ना, फक्त
ऑल बॉडी मसाजर आहे. पाठ, मान, कंबर, गुडघे, सांधे, पूर्ण ऑल बॉडी मसाज.
फिरवून घालायचं आणि फिरवून काढायचं, हे करून घ्यायचं इतकंच आहे ते.
दुसरं.
हे पाठीच्या मणक्यासाठी. आता आपण किचनमध्ये वगैरे जर उभारलो असो किंवा आपण पाठीच्या मणक्याला स्ट्रेंच वगैरे किंवा टू व्हीलर फोर व्हीलर वगैरे वापरली की पूर्ण मणका आपला स्ट्रेंच होतो किंवा स्पाईनचा जे प्रॉब्लेम होतात त्याच्यासाठी हा वापरायचा. त्याच्यानंतर हा आयटम येतो हा चेहरा मसाजसाठी. त्याच्यामध्ये कोणती फेशियल क्रीम वगैरे, हां, कोणती फेशियल क्रीम वगैरे वापरून तुम्ही हे करू शकता.
सॉफ्ट घ्यायचं ना.
आणि दुसरं येतं आहे हेड मसाज. हे आपण क्लॅपमध्ये आपण आहे ना क्लॅप टाईप हे करत आहे, म्हणजे तुमचे केस लांब असल्यामुळे ना गुंततात, त्यामुळे पूर्ण क्लॅपमध्ये हे करून घ्यायचं.
पूर्ण सात अटॅचमेंट भेटणार त्यासोबत तुम्हाला.
असे टोटल 7 आयटम तुम्हाला भेटतात एका मशीनबरोबर.
सात आहेत काय ना? हे चिमणीची काय प्राइस आहे?
या पुढे या. कंबर, पाठ, गुडघा, डोकेदुखी, सांधेदुखी सगळ्यांना वापरा.
1000. आणि शेगडी 11.
पायाच्या टाचा, पायाच्या भेगा 150 रुपये.
हे मॉड्युलर किचन आहे पूर्ण.
पाय सुजला, पाय मुरगळला, पाय लचकला, पाय झटकला, मालिश करायचं नाही, फक्त लावायचं.
छान आहे ना?
जसं मी लावलं, जिथे दुखते तिथे लावायचं, कमर, पाठ, गुडघा. ठीक आहे, 5 मिनिटामध्ये दुखायचं बंद होणार ते. दाढीला पण तेच आहे. चणा एवढा कापसाचा गोळा तयार करायचा, दाढीमध्ये ठेवायचा, 3 मिनिटामध्ये दाढ दुखायची बंद.
कसंही आहे, कसंही आहे हे करायचं.
उलटा फिरवलेला आहे, असं असं चालू करावं लागतं.
घट्ट आहे का?
हो हो, असं असं असतो
बटणं घट्ट आहेत का?
100% दुखायचं
हां हां.
पहिला चालू करायला जातो, तसं चालू होतं.
थांबतो.
असं उलटा फिरवलेलं आहे तो.
चला, कुणाची कंबर दुखते, पाठ दुखते, गुडघे दुखतात, या पुढे.
आता जरा सध्या सरळ चालू आहे.
अच्छा, हा.
गॅस लावलेले नाही म्हणून ते चालू ठेवलेलं आहे.
आमचा नंबर आहे त्याच्यावरती. हे 50 रुपये एक्स्ट्रा लागतील कोरिअरचे.
छान आहे ना शेगडी? आपल्या इथं बसेल खरं जरा ह्याला.
नंतर बोलायचं ना आम्ही एवढ्याला घेतलं ते
आणि ही
देतात
लागणार कंपनी
12,000 रुपये ना,
बसून ते लोक.
हा ना?
फक्त प्रचारासाठी एवढ्या लांब पाठवते.
इथला आहे ना तो 12,000 रुपये.
250 रुपये पूर्ण लागणार.
चौकोनी वाटतं.
मुंबईला बीकेसी.
रामेश्वर का?
हम्म.
रामेश्वर गीर गाईचे साजूक.
थोडी माहिती देते प्रोडक्टची तुमच्या.
आपल्याकडे आता गूळ आहे सेंद्रिय प्रकारचा, आपण स्वतः लावला इकडे.
हां हां.
आणि याच्यामध्ये आपण क्यूब्स केले, हे पाव पाव किलोचे क्यूब्स आहेत, हा 1 किलोचा आहे आणि अर्धा किलोचा पण गेला, पण आम्ही अजून तो आणला नाही.
आणि तुपाविषयी सांगा, तुम्ही ते गिरगाईचं साजूक तूप आहे.
गिरगाईचं तूप आहे. आमच्या टोटल 32 गाई आहेत कोळकेवाडी इथे.
अच्छा. अच्छा.
आणि त्याला लागणारा चारा सुद्धा आम्हीच प्रोड्यूस करतो. आणि त्याच्यापासून शेणखत आणि गोमूत्रापासून जे खत आम्ही बनवतो त्या खतापासून आम्ही ऊसाची लागवड केली आहे खताच्या आधारित. आणि त्या ऊसाची लागवड आता मॅच्युअर्ड झाले, त्याच्यापासून गूळ पण आम्ही प्रोडक्शन करतो.
कसं म्हटलं तूप लिटर कसं?
तो 3000 रुपये.
3000 रुपये लिटर. गिर गाईचं सगळ्यात महाग आहे का?
महाग आहे. नाही, त्यांचा लागणारा चारा पण आम्ही बनवतो.
हे सगळं स्लायझर आहे तिथे, व्हेज कटर, भेंडी कटर. याची माहिती जरा सांगा आणि आम्हाला करून दाखवा हे.
बघा इकडे मॅडम, अखंड कांदा घ्यायचा, आतमध्ये टाकायचा, प्रेस करायचा, 0 मिनिटामध्ये कांदा बारीक.
हां.
हा झाला आपला खाण्यासाठी.
अच्छा.
याला जर परत आतमध्ये टाकलं, त्याच्यामध्ये प्रेस केला, हा झाला पावभाजी, अंडा भुर्जी, गिरवीला टोटल बारीक. आता आपल्याला लौकीची भाजी करायची आहे. जगातला कुठलाही पालेभाजी असो 0 मिनिटात कट होणार. मिनिट लागला मशीन फ्रीमध्ये मिळणार. हा झाला आपला लौकीची भाजी टोटल. बघा टोमॅटो कुठलीच मशीन आपली कट करत नाही. त्यामध्ये टोमॅटोला काय करायचं, 1/2 करायचं, आतमध्ये ठेवायचं. हा झाला आपला टोमॅटो प्रेस. बघा इकडे वर पीस अन पीस मोजून घ्यायचा. टोमॅटो बारीक, शिमला मिरची आहे, गाजर आहे, कुठल्याही प्रकारचा आयटम आपण याच्यामध्ये बारीक करू शकतो. क्वालिटी जर बघितली, आदळला फुटला अनब्रेकेबल.
प्राइस काय याची?
याचे 799 रुपये MRP price आहे, 500 रुपयाला मिळणार, 300 रुपये डिस्काउंट दिला जाईल आपल्याला.
500 रुपयाला मिळणार.
हां,
सगळ्या भाज्या कट होणार या.
सगळ्या टोटल चिकन मटन सोडून फक्त प्युअर व्हेज.
व्हेज. आणि हे
हे स्लायसर आहे मॅडम, याच्यामध्ये आपल्याला 6 भात येणार, 200 रुपयामध्ये 6 भात.
स्लायसर आहे का?
हां, जसं आपल्याला प्लेनची पेपरची बनवायचं आहे, डिझाईनची बनवायचं आहे. बघा इकडे आता बटाटा घ्यायचा, याच्यावरती प्रेस करायचा, 200 रुपयाला मॅडम, 200 रुपयाला.
कसं आहे ते? कसं आहे?
हा झाला प्लेनमध्ये, प्लेन चिप. हा झाला प्लेनमध्ये. त्यामध्ये पाता चेंज केला आपल्याला, पाता वगैरे चेंज केलं, त्यामध्ये डिझाईनमध्ये मिळणार 6 प्रकारचे मॅडम.
वेगवेगळी पातं येणार. किती प्रकारचे आहे ते?
हा झाला डिझाईन तयार. त्याच्यामध्ये मंचुरियन चायनीज पावभाजीसाठी आपल्याला कोबी वगैरे पावभाजी मंचुरियन चायनीजसाठी पाहिजे. बघा इथं इकडे मंचुरियन चायनीज पावभाजीसाठी हा झाला त्याच्यामध्ये.
चांगलं आहे ना बारीक.
हे झाल्या 2 पात्या. त्यामध्ये हे झाली काकडी सलादमध्ये. चायनीजमध्ये आपल्याला चायनीजमध्ये पाहिजे, चायनीजमध्ये हा झाला चायनीज. त्यामध्ये हे झाल्या 3 पात्या. आलं पातं वगैरे बघितलं आपल्याला, त्यामध्ये जर आपल्याला आला पेस्ट तयार करायचा आहे, थोड्या थोड्या गोष्टीला आला लावण्याची गरज नाही. आलं घ्यायचं, याच्यावरती रब करायचं, जेवढं रब करसाल तेवढा आल्याचा पेस्ट तयार होणार. हा झाला आल्याचा पेस्ट. ओरिजिनल ज्यूस निघणार त्याच्यामध्ये, चहामध्ये वगैरे टाकायचा हा ओरिजिनल ज्यूस. त्यामध्ये बघा हे झालं चौथं पातं. आपल्याला खीस वगैरे बनवायचा, आलू चिवडा बनवायचा, आलू चिवडा याच्यावरती तयार होणार. प्रेस करायचा, आलूचा चिवडा तयार झाला. हा झाला आलूचा चिवडा.
फिक्स आहे त्याचे रेट?
फिक्स मॅडम याच्यामध्ये, हो फिक्स.
हा
याच्यामध्ये गाजरचा हलवा वगैरे तयार करायचा आपल्याला, गाजरचा हलवा तयार होणार.
बघा इकडे, हा झाला गाजरचा हलवा. टोटली कुठलीही वस्तू ठेवायची अनब्रेकेबल. क्वालिटी बघितली, आदळलं पटलं काय घेऊ बोला.
याची काय कमी करणार आहे काय घेते?
मॅडम, हे 300 रुपये MRP किंमत आहे. ऑलरेडी आपल्याला 100 रुपये डिस्काउंट दिलेला आहे. कंपनी व्यवस्था आहे. आपल्याला याच्यामध्ये डिस्काउंट करता येत नाही आणि वाढवता येत नाही, कमी करता येत नाही.
हे कांदे टोमॅटो मिक्सर आहे, हँड मिक्सर. टाकायचं आतमध्ये, प्रेस करायचं. कांदे, टोमॅटो, अद्रक, लसूण कोथिंबीर, कांदे पदार्थ पुन्हा असं बारीक केलं जातं. कांदे किती कापा तुम्ही, डोळ्याला त्रास नाही होणार. कोशिंबीर वगैरे कर कर.
किती रुपयाला मशीन आहे ही?
300 रुपयाला. पूर्ण बारीक खराब होणार नाही, फुटणार नाही.
हे 150 रुपयाला देणार आहे काय?
चॅनल आमचं, हे तुमची ॲडव्हर्टाईज होईल.
जय आंबे.
पेपरमध्ये पण आलेलं आहे ना मॅडम आपला कुर्सीचा.
उपचार परंपरा आदिवासी.
कुर्सीचा तर पेपरमध्ये पण आलेलं आहे.
हो हो. नाही, तुमचे हे काय आहे ते हिरडा वगैरे आहे ना, काय औषध?
हा हरडा, बेरडा, पत्ता, ज्येष्ठमध, ह्याच्यामध्ये नागरमोथा, वाडा, शिकाकाई, हे खंड, हे घरगुती औषध असते. झाडपाला निरोगी औषध आहे.
तो हेळा आहे काय?
हे बेरडा आहे. हे हरडा आहे, हे सतावरी, हे खंड, अर्जुनची छाल, हे नागरमोथा केसांसाठी.
बेरडा ना? हिरडा. हे शतावरी.
या पावडर मिक्सरवरून कुठल्या कुठल्या ह्याच्यावरती आहे म्हणजे? कुठले कुठले उपचार घेऊ शकतो या गोष्टीत?
सगळे.
हे सगळे ना आहे ते.
Storage okay full.
200 वाला, 150 वाला, दो
माझं संपलं वहिनी, वाटलंच होतं तरी मला.
म्हणून.
बघू शकता तुम्ही.
हा, तेल पडते.
खाल्लं तेल पाडायला तुम्हाला सुरुवात झालेली आहे. प्लस या मशीनला वरती तुम्हाला एक हीटर दिलेला असतो. जे धान्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, पाण्याचं प्रमाण ते ओढून काढतं आणि प्युअर तेल खाली येतं.
मॉइश्चर त्याचं निघून जातं.
आणि हे तुम्हाला चौथा येतो, तो तुम्हाला फेकून द्यायची गरज पडत नाही.
गुरांना
हा चौथा जो आलेला आहे, हे तुम्ही घरात दररोज जेवणात वगैरे यूज करू शकता.
कशासाठी?
ना फोटो घ्या.
कशासाठी यूज करू?
जेवणात वगैरे.
फायबर सारखं?
हा.
फायबर सारखं.
फायबर नाही, आता हे तुम्ही जेवणात वापरता ज्या ज्या ह्याच्यात सेम प्रोसेस, फक्त याला चौथा आहे, ऑइल फ्री आहे.
म्हणजे कसं?
डेमो बघायचा, डेमो बघू शकता तुम्ही प्रत्यक्ष.
पूर्णपणे कमी करते. खायला तू
खायला एक हे खायला दे, एक वापरतो मी.
हे भद्राक्ष वनस्पती फळ काय?
हो, वनस्पती फळ. हे पित्तासाठी, आम्लपित्तासाठी, उष्णतेसाठी चालणारा वनस्पती फळ. एका व्यक्तीने एका पाकिटचा कोर्स करा. एक महीने का कोर्स है मैम, एक साल तक आपको कोई एसिडिटी की तकलीफ नहीं, गैसेस की तकलीफ नहीं. पित्त कमी करते, आम्लपित्त कमी करते. ते मला द्या इकडे सर.
बघू जरा दाखव.
हा, चावून खायचं, गिळायचं पूर्णपणे.
घट्ट आहे वाटतं ना?
100 100. सकाळी अनुशापोटी, रात्री जेवल्यानंतर 5 मिनिटं फळाला पाण्यात भिजवा, चावून खावा, वरून एक ग्लास कोमट गरम पाणी.
आतमध्ये काय बी आहे ती?
बी सकट पेरू खातो का नाही आपण? बी सकटच खातो.
हो का? हा, हा, हा. कडक कडक लागायलंय म्हणून म्हटलं.
ओके, पूर्ण चावून गिळून घ्यायचं पूर्णपणे. पित्त कमी करतंय, उष्णता कमी करतंय, गॅसेस कमी करतंय, ऍसिडिटी कमी करतंय, मळमळणे, गरगरणे, उलटे, आंबट करपट डेकर आहे, दमा, खोकला, सांधेवात, मूळव्याधासारखा त्रास आहे, पोट साफ होत नाही, पोटात गॅस धरलंय, पोट जाम आहे, पोटातील तक्रारी आहे, सगळं आहे बँड. याच्यावर पॉम्पलेट सगळं दिले साहेब, लिहून दिले सगळे, सगळी माहिती दिली. हा.
नंबर आहे का नंबर?
नंबर 1.